मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना सरकारला तुफान टोलेबाजी केली. राज ठाकरेंनी सरकारला चिमटे काढताच सभागृहात एकच हशा पिकला. काय म्हणाले राज ठाकरे पाहा.
आदरणीय शी the Phadnis sir, Chandrakant दादा, वासुदेवराव, इतर सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या सर्व रसिक मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, माझी सरांच्या कुटुंबियांना माझी नम्र विनंती आहे की गेल्या गेल्या पहिली दृष्ट काढा आणि एकाने काढू नका, दहा बारा जणांनी काढा. सर आज नव्याण्णव पूर्ण आणि शंभराव्या वर्षात पदार्पण करतायत, असं कुठेही त्यांच्याकडे बघून जाणवत नाही. चंद्रकांत दादा ज्यावेळेला मगाशी बोलत होते, शिदनकडनं आपण काहीतरी घेतलं पाहिजे, मला असं वाटतं तितक्या ताठ पद्धतीने सरकार जरी चाललं, कारण एवढं वय नसतानाही सरकार वाकलेलं आहे, पण जास्ती बाहेरचे लोक घेऊ नका. या झाडाची फळं पाहिजेत, याही झाडाची फळं पाहिजेत. आज खरं तर सरांचं आडनाव फडणीस, व ने वाचवलं त्यांना. फडणीस म्हणून व्यंगचित्रकार झाले, फडणवीस असते तर व्यंगचित्र झाले असते. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे, वयामध्ये खूप अंतर जरी असलं तरी मीही जे जे स्कूल ऑफ म्हणजे अप्लाइड आर्ट्सचा आणि सर देखील त्याच कॉलेजमधले आहेत. चंद्रकांत दादा, अकादमीची गरज नाही आहे, आपण मगाशी उल्लेख केला, तर अकादमीची गरज नाही आहे. आहेत त्या आर्ट स्कूल सुधारल्यात तरी मला असं वाटतं खूप चांगल्या गोष्टी होऊ शकतील. आज J J school of art, J J applied art याची जी हालत आहे, म्हणजे तिथे असलेल्या डीनला साधं फूल पण काढता येत नाही.
असो, पण त्यांना साधं फुलही काढता येत नाही. आता अशा प्रकारची लोक जर समजा आर्ट स्कूलमध्ये जायला लागली, उद्या अकादमी काढली समजा, व्यंगचित्रांवरती अकादमी काढली, शिकवणार कोण? कोणीच नाही. उद्या लता दिदींवरती जर समजा तुम्ही संगीताची अकादमी काढली, शिकवणार कोण? तो स्वर्गीय आवाज आणायचा कुठून? हे मध्येच पेटतात. आता याच्यानंतर मी भाषण बोलताना मी फक्त असं करेन की तुम्ही सुरू करा. अनेकांनी सरांचा अनेक पद्धतीने उल्लेख केला, शब्दांविना. त्यांना मला असं वाटतं काहीतरी झाले त्यांचे आठ साडेआठ वाजले असतील त्यांचे. त्यांना जरा त्या चित्रकलेचं दालन दाखवून या कोणीतरी. अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या, शब्दाविना चित्र पासून ते अनेक गोष्टी सांगितल्या. माझी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी सरांच्या चित्रांमध्ये दिसते ती मला सर्वांना सांगणं गरजेचं आहे. ते जे काढून ठेवलेलं आहे ना इतक्या वर्षांचं, ते सोपं नाही आहे. हा, ते सोपं दिसतं, पण त्या प्रकारे सोप्या पद्धतीने चित्र काढणं याच्यासाठी म्हणून रिअलिस्टिकचा आणि अनाटॉमीचा अभ्यास प्रचंड असला पाहिजे, तर ही गोष्ट शक्य होते, अन्यथा होऊ शकत.